श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला त्र्याऐंशीवा सर्ग वाचूया. वानर युथपतींनी ती रात्र त्या सुवेल पर्वतावरच काढली आणि तेथूनच त्या वीरांनी लंकेची वने आणि उपवने देखील पाहिली. ती मोठी चौरस, शांत, सुंदर, विशाल आणि विस्तृत होती. ती दिसावयास अत्यंत रमणीय वाटत होती. ती वने, उपवने पाहून त्या सर्व वानरांना मोठा विस्मय वाटला. चाफा, अशोक, बकुल, शाल आणि ताल वृक्षांनी व्याप्त तमाल वनाने आच्छादित आणि नागकेसरांनी आवृत असलेली ती लंकापुरी इंद्राच्या अमरावतीसारखी शोभत होती. हिंताल, अर्जुन, कदंब, फुललेली सप्तपर्णी, तिलक, कण्हेर तसेच पाटल इत्यादी नाना प्रकारचे वृक्ष तेथे होते. त्यांचे अग्रभाग फुलांनी लगडलेले होते. त्यांच्यावर लतावेली पसरलेल्या होत्या. विचित्र पुष्पांनी युक्त लाल कोमल पालवीने, हिरव्या हिरव्या गवताने तसेच विचित्र वनश्रेणीने देखील त्या पुरीची अवर्णनीय शोभा दिसत होती. ज्याप्रमाणे मानव आभूषणे धारण करतात, त्याचप्रमाणे तेथील वृक्षांनी सुगंधित फुले, अत्यंत रमणीय फळे आणि फळे धारण केली होती. चैत्ररथ नंदनवनाप्रमाणे असलेल्या तेथील मनोहर वन सर्व ऋतूत भुंग्यांनी व्याप्त होऊन रमणीय शोभा धारण करीत होते. पाणकोंबडे, कोयष्टी, बगळे आणि नाचणारे मोर ते वन सुशोभित करीत होते. वनात झऱ्यांच्या आसपास कोकिळांची कुहू कुहू ऐकू येत होती. लंकेची वने आणि उपवने नित्य मत्त असलेल्या पक्ष्यांनी विभूषित होती. तेथील वृक्षांना फांद्यांवर भुंगे गुंजारव करीत होते. त्यांच्या अंतर्भागात कोकिल पक्षी कुहू कुहू करीत होते. पक्षी चिवचिवाट करीत होते. भृंगराजांची गीते ऐकू येत होती. कुरपक्षाचे शब्द घुमत होते. कोणाल पा कोणालकांचा म्हणजे जलपक्ष्यांचा कलकलाट होत होता. सारसांच्या स्वरलहरी सगळीकडे पसरत होत्या. काही वानरवीर त्या वनात आणि उपवनात घुसले. ते सारे वीर वानर इच्छेनुसार रूप धारण करणारे उत्साही आणि आनंदमग्न होते. त्या महातेजस्वी वानरांनी तेथे प्रवेश करताच फुलांच्या संसर्गाने सुगंधित झालेला आणि घ्राणेंद्रियाला सुख देणारा मंद वारा वाहू लागला. इतरही खूपसे यूथपती त्या वानर समूहातून बाहेर पडून सुग्रीवाची आज्ञा घेऊन ध्वजपताकांनी अलंकृत झालेल्या लंकापुरीत गेले. गर्जना करणाऱ्या लं लोकात श्रेष्ठ वानरवीर आपल्या सिंहनादाने पक्ष्यांना भिववीत हरणांचा आणि हत्तींचा आनंद नष्ट करीत तसेच लंकेचा थरकाप करीत पुढे पुढे जात होते. ते महान वेगशाली वानर पृथ्वी जेव्हा पायांनी दणाणून सोडीत होते तेव्हा त्यांच्या पायांनी उडणारी धूळ आसमंतात पसरत होती. वानरांच्या त्या सिंहनादाने त्रस्त झालेली अस्वले, सिंह, रेडे, हत्ती, हरिणे आणि पक्षी दशदिशांना पांगले. त्रिकूट पर्वताचे एक शिखर खूप उंच होते. ते जणू स्वर्गलोकाला स्पर्श करीत आहे असा भास होत होता. त्यावर सगळीकडे पिवळ्या रंगाची फुले उमलली होती. त्यामुळे तो सुवर्णकांतीचा दिसत होता. त्या शिखराचा विस्तार शंभर योजने होता. तो दिसायला मोठाच सुंदर, स्वच्छ, स्निग्ध, कांतिमान आणि विशाल होता. पक्ष्यांसाठी देखील त्याच्या टोकापर्यंत पोहोचणे अवघड ठरत होते. लोक त्रिकूट पर्वताचे ते शिखर चढण्याचा विचारही मनात आणीत नव्हते. मग प्रत्यक्ष त्यावर चढून जाण्याची गोष्टच सोडा. रावणाद्वारा पालित लंकापुरी त्रिकूट पर्वताच्या त्या शिखरावरच वसली होती. ती पुरी दहा योजने लांब आणि वीस योजने रुंद होती. शुभ्र ढगांप्रमाणे उंच उंच गोपुरे तसेच सोन्याचांदीचे तट तिची शोभा वाढवीत होते. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूच्या शेवटी आलेले वर्षाकालचे घनदाट ढग आकाशाचीच शोभा वाढवितात, त्याचप्रकारे प्रासादांनी आणि विमानांनी लंकापुरी अत्यंत सुशोभित झाली होती. त्या पुरीत सहस्त्र खांबांनी तोललेला एक चैत्य प्रासाद होता. तो कैलास शिखराप्रमाणे दिसत होता. तो जणू आकाशात रेखा काढीत आहे असे वाटत होते. राक्षसराज रावणाचा तो चैत्य प्रासाद म्हणजे लंकापुरीचे आभूषण होते. कित्येकशे राक्षस सर्व साधनांनी संपन्न होऊन प्रतिदिनी तिचे रक्षण करीत होते. अशा प्रकारे ती पुरी मोठीच मनोहर, सुवर्णमयी, अनेकानेक पर्वतांनी अलंकृत, नाना प्रकारच्या विचित्र धातूंनी चित्रित आणि अनेक उद्यानांनी सुशोभित होती. तरतरांचे पक्षी तेथे मधुर कूजन करीत होते. नाना प्रकारचे हरिणादी पशु तिच्यात वास करीत होते. अनेक प्रकारच्या पुष्पसंपत्तीने ती संपन्न होती आणि विविध प्रकारच्या आकारांचे राक्षस तेथे निवास करीत होते. धनधान्याने संपन्न आणि संपूर्ण मनोवांछित वस्तूंनी भरलेली ती रावणापुरी लक्ष्मणाच्या वडील बंधूंनी लक्ष्मीवान श्रीरामांनी वानरांसह पाहिली. मोठमोठ्या भवनांनी घनदाट झालेली ती स्वर्गतुल्य नगरी पाहून श्रीराम मोठे विस्मित झाले. अशा प्रकारे आपल्या विशाल सेनेसह श्रीरघुनाथांनी अनेक प्रकारच्या रत्नांनी पूर्ण, तरतरांच्या रचनांनी सुसज्ज, उंच उंच महालांच्या पंक्तींनी अलंकृत आणि मोठमोठ्या यंत्रांनी युक्त अशी भक्कम दारांची ती अद्भुत पुरी पाहिली. त्यानंतर वानरगणांनी युक्त असलेल्या सुग्रीवासह श्रीराम सुवेल पर्वताच्या सगळ्यात उंच शिखरावर चढून गेले. त्या शिखराचा विस्तार दोन योजने होता. तेथे दोन घटका थांबून दाही दिशांना दृष्टिक्षेप करीत श्रीरामांनी त्रिकूट पर्वताच्या रमणीय शिखरावर सुंदर ढगाने वसलेली सुंदर ढंगाने वसलेली विश्वकर्म्याने निर्मिलेली लंकापुरी पाहिली. मनोहर काननांनी ती सुशोभित झाली होती. त्या नगराच्या गोपुराच्या छतावर त्यांना दुर्जय राक्षसराज रावण बसलेला दिसला. त्याच्या दोन्ही बाजूंना शुभ्र चवऱ्या ढाळण्यात येत होत्या. माथ्यावर विजयछत्र शोभा देत होते. रावणाचे सारे शरीर रक्तचंदनाने चर्चित झालेले होते. त्याचे अंग लाल रंगाच्या आभूषणांनी विभूषित होते. तो कृष्ण मेघासारखा दिसत होता. त्याच्या वस्त्रांवर सुवर्णकशिदा काढलेली होती. ऐरावत हत्तीच्या दातांच्या टोकांनी आघात झाल्यामुळे त्याच्या छातीवर जखमेची खूण राहिलेली होती. सशाच्या रक्तासारख्या लाल चंदनाने रंगविलेले वस्त्र परिधान केल्यामुळे तो आकाशातल्या संध्याकाळच्या उन्हाने झाकोळलेल्या मेघराशीप्रमाणे दिसत होता. इथे त्र्याऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण चौऱ्याऐंशीवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.